बघा, कालच्या लेक्चरला, कालच्या नाही परवाच्या लेक्चरला काय बघितलं होतं? सूट बघितलं होतं. ठीक आहे. आता आपण काय बघायचं आहे? कमिशन. आता कमिशन म्हणजे नेमकं काय असतं? पहिल्यांदा कमिशन किंवा त्याला आपण थोडक्यात काय म्हणू शकतो? दलाली पण म्हणू शकतो. ठीक आहे. तर ती दलाली किंवा मध्यस्थ जो असतो त्याला आपण काय म्हणतो? दलाल म्हणतो, किंवा त्याला कमिशन एजंट म्हटलं जातं, किंवा आपण त्याला <clears throat> मध्यस्थ म्हणत असतो, कमिशन एजंट किंवा दलाल म्हणतो. आता बघा, त्याला जे काही मिळतं त्याला दलाली म्हटलं जातं किंवा त्याला आपण अडत म्हणतो. आणि वेगवेगळी नावं आहेत जो दलाल असतो तो. मग कुठं काय दलाल असतो आणि त्याला काय म्हटलं जातं ह्याचा आपण विचार करणार आहोत. तर लक्षात ठेवायचं की कमिशन मिळतं, नेमकं काय आपल्याला मिळतं त्याचा आपण पहिल्यांदा विचार करूया. तर लक्षात ठेवायचं, एक काय आहे? कारखाना आहे. हा काय आहे? कारखाना. पहिल्यांदा काय नेमकी त्याच्या पाठीमागली संकल्पना आहे ती समजून घ्या. हा कारखाना काय करतो? काही वस्तू तयार करतो. ह्या काय आहेत? वस्तू. आता बघा, कारखाना काय करतोय? वस्तू तयार करतोय, परंतु ही वस्तू त्याला काय करायची असते? विकायची असते, विक्री करायची आहे. ठीक आहे. आता ही विक्री करण्यासाठी असं नाही करू चालणार की बाबा कारखाना बंद ठेवायचा आणि वस्तू विकायला जायचं. कारखाना काय करायला पाहिजे? त्यांना आपल्या वस्तू सतत तयार करत राहायला पाहिजे. म्हणजे कारखान्याला वस्तू विकण्यासाठी वेळ नसतो, किंवा आपण काय म्हणू शकतो, तेवढं तो काम काय करू शकत नाही, पेलू शकत नाही. म्हणून हा काय करतो, कारखाना काय करतो, एका व्यक्तीला म्हणतो किंवा एखाद्या संस्थेला म्हणतो, संस्थेला की आमच्या वस्तू घ्या आणि ह्या वस्तू काय करा, बाजारात विका. आता विका कुणाला विका? जे काही ग्राहक असतील, ग्राहक म्हणा किंवा इथं पण संस्था असू शकतात. काय असू शकतात? सॉरी, संस्था. काय असू शकतात? संस्था असू शकतात. ग्राहकांना विका नाही तर संस्थेला विका. मग ठीक आहे म्हणतो, ही व्यक्ती किंवा ही संस्था कोणाबरोबर बोलत असते? ह्या कारखान्याबरोबर. बघा, कारखान्याबरोबर ती काय करते की बाबा सांगते की आम्ही ह्या वस्तू विकतो, आता ह्या वस्तू किती रुपयाला आहेत? समजा एक वस्तू आहे 100 रुपयाला. ठीक आहे. कारखाना काय करत असतो, सांगत असताना 100 रुपये याच्यामध्ये तो फायदा आपला सांगूनच तयार करूनच पाठवलेला असतो. म्हणजे कारखान्यामध्ये समजा ती वस्तू 90 रुपयाला तयार होते, तर कारखाना काय म्हणतो, आमची वस्तू 100 रुपयाला विकायची, सरासरी 100 रुपयाला विकायची. मग आता 100 रुपयाला विकायची तर हा व्यक्ती काय करतो, ह्या ग्राहकाकडे जातो किंवा ह्या संस्थेकडे जातो आणि ह्या संस्थेला काय म्हणतो, एक कारखाना आहे, त्या कारखान्याकडे अशा अशा वस्तू तयार होत आहेत आणि मी तुम्हाला त्या 105 रुपयाला द्यायला लावतो त्यांना.
काय करायला लावतो? 105 रुपयाला. हा ग्राहक तयार आहे कितीला? 110 रुपयाला घ्यायला पण तयार आहे, परंतु हा काय म्हणतो की 105 रुपयेपर्यंत तुम्हाला मी मिळवून देतो. आणि कारखाना काय म्हणत असतो, 110 रुपयाला तुम्ही विका, सॉरी 100 रुपयाला विका. म्हणजे बघा ह्यांनी काय केलंय, 10 रुपये आपलं प्रॉफिट ठेवलंय. म्हणजे बघा कारखान्याला किती रुपये नफा होणार आहे रे? 10 रुपये नफा होणार आहे. आणि ग्राहक किती रुपयाला घ्यायला तयार आहे रे? 110 रुपयाला घ्यायला तयार आहे. हा, मी म्हणतोय की ही संस्था जरा चांगली आहे, ते काय म्हणते की मी तुमचा पण फायदा करतो, तुमचा पण फायदा करतो की 105 रुपयाला तुम्ही घ्या. आता बघा 105 रुपयाला ज्यावेळी ती घेणार असते तर ती 105 रुपयाला तुम्ही घेणार आहे ना, तर मला 2.5 रुपये काय करा, प्रत्येक वस्तू माग मला 2.5 रुपये काय द्या, एक कमिशन द्या किंवा दलाली द्या. आणि ह्यांच्याकडनं ह्यांना काय सांगितलेलं असतंय, तुमची 90 रुपयाची वस्तू मी 100 रुपयाला विकतो आणि 100 रुपयाला विकली की मला तुम्ही 2.5 रुपये काय करा, दलाली द्या. म्हणजे बघा हा व्यक्ती काय करतोय रे, ह्याच्याकडनं पण खातोय आणि ह्याच्याकडनं पण खातोय. हा, हे काय आहे, त्याचं स्किल आहे. स्किल म्हणजेच काय, त्याच्यामध्ये असणारा हा गुण आहे की तो काय करू शकतोय, ह्या माणसांना पण पटवू शकतोय आणि ह्या माणसांना पण पटवू शकतोय. आणि असा व्यक्तीच काय बनू शकतो, दलाल बनू शकतो, किंवा अशी संस्थाच काय बनू शकते, दलालीचं काम करू शकते किंवा कमिशन एजंटचं काम करू शकते. बघा मी काय म्हटलं, आपल्याला सहजासहजी जमणार नाही काय की आपल्याला काय वाटतं ही फसवणूक आहे, तर ही फसवणूक नाही. याच्यामध्ये काय करायला लागलाय तो की बाबा 100 रुपयाला 100 रुपयाची वस्तू 105 रुपयाला विकून कारखान्याला पण फायदा करून द्यायला लागलाय. हे 110 रुपयाला घ्यायला तयार आहेत, तर त्यांना 105 रुपयाला देऊन काय करायला लागलाय, त्यांना पण 5 रुपये त्याचं वाचवायला लागलाय. आणि त्या बदल्यात तो म्हणतोय काय, तुमचे 5 रुपये ह्यांचे 100 रुपये ठरवलेलं ह्या 105 रुपयाला जातंय म्हटल्यानंतर यांचा 5 रुपये प्रॉफिट व्हायला लागला ना. म्हणजे ज्यांना किती रुपये पाहिजे होता, 10 रुपये पाहिजे होता, तिथं त्यांना किती रुपये प्रॉफिट मिळायला लागलाय, 15 रुपये मिळायला लागलाय. आणि ह्यांना 110 रुपयाला चालत होती ती वस्तू, ती वस्तू त्यांना किती रुपयाला मिळालेली आहे, 105 रुपयाला. म्हणजे ह्यांचे 5 रुपये वाचायला लागलेत ना, ह्यांचे 5 रुपये वाचायला लागलेत आणि ह्यांना 5 रुपये एक्स्ट्रा मिळायला लागलेत. मग ह्यांना 5 रुपये वाचतात तर ह्यांच्याकडनं 2.5 रुपये घ्यायला काय हरकत आहे, मला 2.5 रुपये द्या, बरोबर ना, तरी सुद्धा तुमचे 2.5 रुपये प्रॉफिटमध्ये आहात तुम्ही. आणि ह्यांना 5 रुपये एक्स्ट्रा मिळालेले आहेत, मग ह्यांना पण 2.5 रुपये द्यायला काय हरकत आहे, तरी सुद्धा त्यांचे 2.5 रुपये शिल्लकच राहत आहेत ना. मग हा जो गाळा मारण्याचा प्रकार येतो, हा गाळा जो असतो तो ही व्यक्ती काय करत असते, घेत असते. यालाच आपण म्हणतो काय की ह्या व्यक्तीनं दोघांकडनं काय घेतलंय, कमिशन घेतलंय, किंवा त्याला दलाली म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, दलाली. डोक्यात घ्या, दलाली कशी चालते तर लक्षात ठेवायचं. याच्यासाठी साधी गोष्ट आहे, इथं एक व्यक्ती असते, जी व्यक्ती काय करते, उत्पादक उत्पादक आणि ग्राहक यांच्यामध्ये काय करत असते? मध्यस्थाचं काम करत असते. दोघांना पण धरून ठेवण्याचं काम करत असते. आणि त्यामुळे ह्याला म्हटलं काय जातं तर मध्यस्थ. काय म्हणतात? मध्यस्थ म्हणतात, दलाल म्हणतात, कमिशन एजंट म्हणतात, कमिशन एजंट म्हणतात, अडत्या म्हणतात, अडत्या. आता ही वेगवेगळी नावं आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वापरली जातात. तर त्यानुसार आपल्याला बघा, पहिली गोष्ट म्हणजेच काय मिळतं की त्या व्यक्तीला एक मोबदला दिला जातो. कोण मोबदला देत असतं? एकतर उत्पादक देतो, मग ग्राहकाकडनं तो घेईलच असं नाही. जर समजा ह्या उत्पादकानं सांगितलं असेल की माझी वस्तू विका, तर तो कुणाकडनं घेतो? उत्पादकाकडनं पण घेतो. तसा तो ग्राहकाकडनं पण घेत असतो. दोघांकडनं पण तो काय करत असतो? दलाली घेत असतो. परंतु आपण एक विचार करायचा आहे की बाबा हा ज्याच्याकडनं विकायचा आहे त्याच्याकडनं तो दलाली घेतोय, तर त्याच्याकडनं तो दलाली घेत असतो. त्यावेळी लक्षात ठेवायचं त्याला कमिशन म्हटलं जातं, कमिशन. त्याला दलाली म्हणतात, त्याला अडत म्हणतात. काय म्हटलं जातं? अडत म्हटलं जातं. अशा आपल्याला वेगवेगळं काय नाव बघायला मिळतात त्या पद्धतीला किंवा त्या व्यक्तीला मिळणाऱ्या फायद्याला म्हटलं जातं. कमिशन म्हणायचं, दलाली म्हणायचं किंवा अडत म्हणायची. बघा याच्यावरून आपण पहिल्यांदा कशाची कमिशन म्हणजे काय, तर कमिशन म्हणजे काय बघायला मिळेल आपल्याला. बघा, एका उत्पादकाची वस्तू, आपण आता वस्तू विचारात घेऊया, ठीक आहे. वस्तू ग्राहकाला विकताना एक व्यक्ती किंवा काय असते रे, संस्था मदत करते तेव्हा त्याचा मोबदला म्हणून त्याचा मोबदला दिला जातो असं म्हणजे मोबदला दिला जातो, त्यास कमिशन म्हणतात, कमिशन म्हणतात, कमिशन म्हणतात. आणि त्या व्यक्तीस कमिशन एजंट म्हणतात. त्या व्यक्तीस किंवा आपण काय म्हणले रे, संस्था, बरोबर, संस्थेस काय म्हणतात? Commission agent.
एजंट म्हणतात. बघा, पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात आली, कमिशन एजंट कोण आहे, त्याला काय मिळतंय. आता बघा, जमीन, घरे, गुरेढोरे यांच्या विक्रीसाठी जो व्यक्ती मदत करत असतो त्याला मध्यस्थ किंवा दलाल असं म्हटलं जातं. बघा, जमीन, घर, गुरेढोरे यांच्या विक्रीत, यांच्या खरेदी विक्रीत असं म्हणूया आपण, खरेदी विक्रीत मदत करणाऱ्या व्यक्तीस दलाल किंवा मध्यस्थ म्हणतात, मध्यस्थ म्हणतात. बघा, त्याच्यानंतर धान्य, भाजीपाला, फळे यांच्यामध्ये जो काम करतो, कशामध्ये बघा, हे एक झालं जमीन, गुरे, ढोरे, घरे यांच्यामध्ये, तसं धान्य, भाजीपाला, फळे, फुले यांच्यामध्ये मदत करतो, यांच्यामध्ये मदत करतो त्यास आडत्या म्हणतात. काय म्हणलं जातं? आडत्या. ओके, पहिल्यांदा ह्या गोष्टी याच्यामध्ये महत्वाच्या आहेत. काय काय आपल्याला बघायला मिळालं? एखादी उत्पादकाची वस्तू असते, ती ग्राहकाला विकताना काय केलं जातं, एखादी व्यक्ती मदत करत असते. कारण का लक्षात ठेवायचं, एखादा कारखाना किंवा एखादी गोष्ट तयार होते, परंतु त्याला विकायला कोण लागतंय? ग्राहक पण पाहिजे. तो ग्राहक शोधावा लागतो. तो ग्राहक काय करावा लागतो? शोधावा लागतो. मग कारखाना ते शोधत बसणार का तयार करणार? तर तो काय म्हणतोय, कोणतरी शोधू दे आणि आपल्याला त्याच्या मार्फत ते विकता यावं. मग याच्यासाठी त्याला मोबदला दिला तर काय तोटा आहे का? काहीच नाही. लक्षात ठेवायचं. त्यामुळे दलाल असं काही काम करत नाही की बाबा, हा काही दलाल असतात वेगळ्या पद्धतीचे, परंतु सगळेच दलाल तशा पद्धतीनं काम करत नाही. त्यांचे एक ठरलेल्या गोष्टी असतात, ठरलेले रिवाज असतात, ठरलेल्या काय असतात म्हणजे कमिशनचे टक्के असतात. त्या पद्धतीनं ते टक्के काय करत असतात, तिथं घेत असतात. बघा, या पद्धतीनं आपल्याला काय मिळते तर दलाली किंवा अडत बघायला मिळते. आता बघा, याच्यावरती आपल्याला गणित बघायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक सिंपल इथं गणित आहे, ते मी पहिल्यांदा घेतो. एका दलालामार्फत मार्फत एने 2,50,000 रुपये किमतीचा भूखंड विकला. दलालाने दोघांकडून, बघा इथं भूखंड बी ला विकला, इथं एक राहिलं, बी ला विकला. दलालाने दोघांकडून घ्यायचा आहे, दोघांकडून 2% प्रमाणे दलाली घेतली. तर दलालास किती रुपये मिळाले? दलालास किती रुपये मिळाले? काय बघा रे, थोडक्यात व्यवस्थित वाचा. काय याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं? तर ए व्यक्तीनं एक वस्तू विकलेली आहे, भूखंड विकलाय. काय विकलाय? भूखंड. ठीक आहे. म्हणजे उदाहरणार्थ बघा, ह्या ए व्यक्तीकडे काय होता रे? भूखंड होता. तो भूखंड कुणाला विकला त्यानं? बी व्यक्तीला विकला. किती रुपयाला विकला? तर 2,50,000 रुपयांना विकला. ठीक आहे. आता याच्यासाठी एक व्यक्तीमध्ये आली ना, आणि त्या व्यक्तीनं काय केलं बघा, ए कडनं पण 2% दलाली घेतली आणि बी कडनं पण किती टक्के घेतली? 2% दलाली घेतली. म्हणजे बघा 2%चा अर्थ काय झाला रे? 100 रुपयाची जर वस्तू असती तर त्याच्यावरती त्यानं किती रुपये घेतले असते? 2 रुपये. मग वस्तू किती रुपयाची आहे रे? 2.5 लाखाची आहे. मग त्यानुसार तो दलाली घेणार आहे. मग आपल्याला आता बघा 100ला किती रुपये दलाली? 2 रुपये. असं आपण तर राशी मांडूया, 100 रुपयाला 2 रुपये दलाली. बघा आता हे फाडकन सोडून टाकायचं आपण, म्हणजे याच्यात काही जास्त लांबड लावत बसायचं नाही. तर 2.5 लाखाला 2.5 लाख रुपयांना किती दलाली? किती दलाली? सोडवत असताना कसं सोडवणार? 2.5 लाख वरती घ्यायचे, भागिले किती येणार? 100, बरोबर आहे ना? एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष गुणिले 2, 2 शून्य गेल्या, 25 दुनी 50, म्हणजे 5,000 रुपये. आता मला सांगा 5,000 रुपये दलाली होते ती आता त्यांनी एकट्याकडनं घेतली का? नाही. म्हणजे 5,000 रुपये ह्याच्याकडनं पण घेतलं नाही, याच्याकडनं पण घेतलं. म्हणून दलाली बरोबर दलाली बरोबर काय होणार रे? 2 गुणिले 5,000, दुप्पट करायचे, म्हणजे किती रुपये त्याला दलाली मिळाली? 10,000 रुपये दलाली मिळाली. आता बघा, तुम्हाला असं पण ह्याच्यामध्ये डायरेक्टली आता मी तिथंच तयार करतोय गणित की ह्यानं 5,000 रुपये दलाली दिली, बघा ह्यानं पण 5,000 रुपये दिली दलाली दिली, यानं पण 5,000 रुपये दलाली दिली. यानं किती रुपयाला वस्तू विकली? 2.5 लाखाला विकली आणि 5,000 रुपये काय केली रे? दलाली दिली आहे. म्हणल्यानंतर ह्यानं ती विकली किती रुपयाला रे? थोडक्यात ह्याला किती रुपये हे झालं बघा, अडीच लाख रुपये तर मिळाले, परंतु त्यातनं 5,000 रुपये वजा होणार ना, कारण का त्यानं ते देऊन टाकलेत. कुणाला देऊन टाकले रे? या दलालाला. बघा इथं 5,000 रुपये त्यानं दिले, त्याला किती मिळालेत रे? त्याला मिळाले 2,50,000, सॉरी 2,50,000 रुपये मिळाले. त्यातले त्यानं किती रुपये देऊन टाकले दलालाला? 5,000 रुपये. म्हणजे त्याच्याकडे शिल्लक किती राहिले रे? 2,45,000 रुपये शिल्लक राहिले. ह्यानं काय केलं बघा रे, 2.5 लाखाला वस्तू घेतली, 2.5 लाख रुपये तर ह्याला दिलेले असणार आहेत त्यानं, आणि 5,000 रुपये आणि कुणाला देणार आहे तो? दलालाला देणार आहे. म्हटल्यानंतर ह्याला किती रुपयाला ती वस्तू पडली? तर 2,55,000. डोक्यात येते का? याच्याकडनं काय झालं, 2.5 लाख पहिल्यांदा ह्याच्याकडे आले, 2.5 लाख आले की हा काय करतोय, दलालाला किती रुपये देऊन टाकतोय? 5,000 रुपये देऊन टाकतोय. म्हटल्यानंतर त्याला वस्तूची मूळ किंमत किती मिळाली? 2,45,000. आणि हा काय करतोय रे, 2.5 लाख रुपये कुणाला देतोय? ह्याला देतोय, ए ला देतोय, आणि 5,000 रुपये कुणाला देतोय? ह्या दलालाला देतोय. म्हटल्यानंतर ह्याला किती रुपयाला पडली ती? तर लक्षात ठेवायचं 2,55,000 रुपयाला. हे पण विचारतात, लक्षात ठेवायचं किती रुपयाला पडली? 2,55,000. ह्याच्यात 5,000 का वाढले रे? कारण त्यानं ए ला किती रुपये दिले? 2.5 लाख, आणि 5,000 रुपये कुणाला दिले? दलालाला. असे टोटल किती रुपये त्यानं देऊन टाकले? 2,50,000 आणि ते 5,000, असं टोटल 2,55,000. ह्यानं काय केलं रे, बी कडनं किती रुपये घेतले? 2.5 लाख रुपये घेतले आणि 5,000 कुणाला देऊन टाकले? दलालाला. म्हणजे बघा घेतलेत किती? 2.5 लाख, दिलेत किती? 5,000. म्हटल्यानंतर त्याला किती रुपयाला ती वस्तू म्हणजे त्यानं विकली तर 2,45,000. ही गोष्ट पण याच्यामध्ये विचारली जाते, ते डोक्यात असलं पाहिजे. बघा डोक्यात येते का? तर त्याच्यानंतर आपण दुसरा एक प्रकार इथं बघू शकतो. हा इथे बघा अशा पद्धतीचं गणित छान असतं ते गणित. ए ने अडत्या मार्फत, आता अडत्या म्हणजे कोण रे? दलालच. ठीक आहे. अडत्या मार्फत 10 किलो किंवा 10 क्विंटल म्हणूया आपण, 10 क्विंटल, 10 क्विंटल गहू, गहू प्रति क्विंटल, प्रति क्विंटल, अरे काय करायला लागलोय, प्रति क्विंटल 4050 रुपये, 4050 रुपये या दराने विकला, या दराने विकला, विकला. बघा याच्यावरून काही गोष्टी क्लिअर होतील. आडत्याला 1% दराने आडत दिली, आडत्याला 1% दराने आडत दिली, आडत दिली, आडत दिली. तर गहू विकून सुखदेवला, किंवा आपण आता इथं करून घेतला ए घेतलाय, ठीक आहे. तर गहू विकून एला किती रुपये मिळाले? बघा आता जे आपण गणित सोडवलं तोच प्रकार सांगितलाय. ए न कुणाला विकले काय आपल्याला माहित नाही, ठीक आहे. आपण मानूया तरी सुद्धा, काय मानूया, ए न बी ला विकलं, ठीक आहे. ए न कुणाला विकलं, बी ला विकलं. मध्ये कोण आला रे, आडत्याला. हा आडत्या आहे. आडत्यानं काय केलं, ते कसं विकलेत रे, प्रति क्विंटल किती रुपये? 4050 रुपये. किती क्विंटल गहू आहे, 10 क्विंटल. म्हणजे टोटल पहिल्यांदा काय करायला पाहिजे, एका क्विंटलची किंमत, एका क्विंटलची किंमत किती आहे रे, एका क्विंटलची किंमत, एका क्विंटलची किंमत किती आहे, 4050 रुपये. म्हणून 10 क्विंटलची किंमत, 10 क्विंटलची किंमत किती होईल रे,
10 गुणिले
त्याला 10 गुणिले काय करायला पाहिजे, 4050, म्हणजे टोटल किती झाले, 40,500 रुपये.
4050.
ठीक आहे, 40,500 रुपये. हे महत्वाचं आहे, नाहीतर आपण फक्त काय करतोय, ह्याच 1% काढतोय आणि रिकाम होतोय. इथं 10 क्विंटल गहू आहेत, एका क्विंटल प्रति क्विंटल याचा अर्थ काय, एका क्विंटलची किंमत. प्रति क्विंटल याचा अर्थ काय, एका क्विंटलची किंमत. एका क्विंटलची किंमत किती आहे, 4050 रुपये. असे माझ्याकडे गहू किती आहेत रे, 10 क्विंटल आहेत. मग 10 क्विंटलची किंमत किती झाली, 40,500 रुपये. आता बघा 40,500 इकडला काय आपल्याला त्यांना भागच विचारलेला नाही, आपल्याला फक्त कुणाचा भाग विचारलाय, ए चा भाग विचारलाय. आता मला सांगा, मी तर थोडासा हा ॲरो काढून टाकतो.
बी ला विकलं, ए न काय केलं रे? आपल्याकडलं गहू कुणाला विकल्यात? बी ला विकल्यात. बी कडनं किती रुपये आले असणार आहेत त्याला? बी कडनं किती रुपये आले?
40,500.
40,500 रुपये. आता त्यानं अगोदरच ठरवलेलं आहे आडत्याला किती रुपये द्यायचा आहे रे? 1% दर द्यायचा आहे. किती दर द्यायचा आहे? 1% दरानं, म्हणजेच काय रे? 100 रुपयाला 1 रुपया. मग आता त्यानं किती रुपयाचे गहू विकल्यात रे? 40,000 रुपयाचे, 40,500 रुपयाचे गहू विकलेले आहेत. मग आता 1% त्याची पहिल्यांदा दलाली काढूया आपण. काय मिळणार? हे तर गहू विकलेल्याची किंमत आली, ही किंमत कुणाकडनं मिळाली? बी कडनं, त्याला त्याच्याकडे आली, म्हणजे थोडक्यात आपल्याकडे आली म्हणूया आपण. 40,500 रुपये माझ्याकडे आले. आता काय करायला पाहिजे मला? आडत्याला तर मी ठरवून ठेवलाय. काय सांगितलंय? 100 रुपये माझ्याकडे आले की मी तुला 1 रुपया देतो. 100 रुपये माझ्याकडे आले की 1 रुपया देतो. मग आता बघा, 100 रुपयाला किती रुपये दलाली रे? 1 रुपये दलाली. थोडक्यात लिहायचं आहे आपल्याला, 1 रुपये दलाली. तर किती रुपयाचा आपण गहू विकल्यात? किती रुपयाचे गहू विकले?
40,500 रुपये.
40,500 रुपयाला किती दलाली? कसं जोडवणार?
40,500
40,500 भागिले 100 गुणिले 1.
भागिले 100 गुणिले 1.
बघा, इथल्या 2 शून्य, इथल्या 2 शून्य गेल्या, 405 रुपये. हे 405 रुपये काय झाले रे? दलाली गेली ना. म्हणजे आडत्याला किती रुपये दिले आपण? 405 रुपये. माझ्याकडे आले किती रुपये?
40,500.
40,500. आडत्याला किती रुपये दिले?
405.
4,405 रुपये. 405 रुपये मी आडत्याला जर देत असेल तर ए ला किती रुपये मिळाले? म्हणजे बघा, मिळालेली रक्कम काढण्यासाठी काय करायला पाहिजे?
40,500 वजा 4.
ए ची रक्कम बरोबर काय येणार? 40,500 वजा 405. ओके, 500 मधनं हे घेतलं की किती राहणार रे? 95 रुपये राहणार. आणि वरचे 40 रुपये, म्हणजे 40,095 रुपये. एवढं माझ्याकडे काय होणार? मी तेवढ्या रुपयाला ते काय केलेलं असणार आहे, म्हणजे तेवढे माझ्याकडे शिल्लक राहणार. उरलेले मी काय केले, सगळं वाटून भेटून सगळं क्लिअर झालेलं आहे. डोक्यात आलं का बघा. आता असंच करतात, इथं जर समजा ह्याला पण दलाली दिली असती तर मगासारखं गणित झालं असतं. ह्यानं पण दलाली दिली असती कुणी, ह्यानं पण, अरे ह्यानं पण जर समजा 1% दलाली दिली असती, कुणाला दिली असती? बीला दिली असती, तर काय झालं असतं रे? ह्याच्याकडनं पण 405 रुपये गेले असते ना. मग ह्याला बीला किती रुपयानं पडलं असतं ते? ह्या दोघांची बेरीज म्हणजे किती होणार आहे? 40,905. किती रुपयाला पडणार? 40,905. मग असं पण विचारू शकतात, बीला किती रुपयाला पडलं? आता कुणाला विचारले? ए ला किती रुपयाला पडलं. म्हणून मी बघा ह्या एकाच गणितात ते दोन्ही पण गोष्टी सांगितल्या तुम्हाला. लक्षात ठेवायचं, जो विकतोय त्याच्याकडनं दलाली काय होत असते रे? त्याच्या आलेल्या पैशातनं वजा, आणि जो खरेदी करतोय दलाली त्याच्यात अधिक होते.
दलाली अधिक.
हे डोक्यात आलं का? म्हणून ह्या दोन गोष्टी डोक्यात ठेवायच्या. काय होणार बघा, विक्री करणाऱ्याकडनं दलाली काय होते? वजा होते. त्याला मिळालेल्या किमतीतून दलाली वजा होते आणि खरेदी करणाऱ्याच्या मधून दलाली, सॉरी, खरेदी करणाऱ्यामध्ये दलाली काय होते? अधिक होते. म्हणजे बघा इथं आता आपण तीच गोष्ट लिहून टाकूया. काय लिहिणार सांगा? पहिल्यांदा विक्री करणारा, आपण आपल्या भाषेत ठेवायचा आहे विक्री करणारा. विक्री करणाऱ्याबद्दल काय सांगणार सांगा? आलेल्या आलेल्या रकमेतून दलाली दलाली वजा करून मूळ रक्कम किंवा मिळालेली रक्कम मिळते.
आलेल्या दलाली वजा.
मिळालेली किंवा निव्वळ रक्कम म्हणूया आपण तिला. ठीक आहे, निव्वळ रक्कम मिळते. मिळते कुणाला मिळते रे? विक्री करणाऱ्याला. खरेदी करणाऱ्याला, खरेदी करणारा, हा त्याच्यासाठी काय होतं रे? आता त्याच्याकडे आलेल्या रकमेत नसते, गेलेल्या रकमेत. ठीक आहे, कारण त्यांना दिलेली असते ना, म्हणून त्याला आता दिलेल्या
गेलेल्या रक्कम
रकमेत
अधिक अधिक
दलाली मिळवून किंवा अधिक करून. ठीक आहे, आपण अधिक शब्द वापरूया, अधिक
करून
करून निव्वळ
द्यावी लागते.
रक्कम दिली जाते, दिली जाते. आलं का डोक्यात काय काय आहे? हे दोन वाक्य खूप महत्वाची आहेत आणि ह्याच्यातच गणित तुम्हाला जास्त विचारलं जातं. किंवा तुम्हाला असं डायरेक्ट म्हणतील की बाबा दलाली एवढी एवढी दिली, म्हणजे आता 405 रुपये दलाली दिली आणि 405 रुपये दलाली दिल्यानंतर दलालीचा दर 1% होता आणि त्यावेळी त्याच्याकडं रक्कम किती शिल्लक राहिली तर 40,095 रुपये राहिली. तर विकलेल्या वस्तूची मूळ किंमत किती झालेली होती किंवा विक्री किंमत किती होती, तर ती आपली मगाशी होती 40,500 रुपये. हे उलट सुलट असं पण विचारलं जातं. मग त्यावेळी ही गोष्ट तुम्हाला माहित पाहिजे. काय गोष्ट माहित पाहिजे? जो विकतो त्याच्याकडे दलाली वजा होते आणि जो खरेदी करतो त्याच्याकडे दलाली अधिक होते आणि ती अधिक होऊन जी रक्कम मिळते ती त्याची निव्वळ रक्कम असते. लक्षात आलं का? ही गोष्ट महत्वाची आहे. इथपर्यंत समजलं का काय आहे ते? ठीक आहे.